लय उशीर होईल का?
नाही होत.
अगं तुला एकटीला लय उशीर होईल घ्यायला.
अहो तुम्ही दया दाखवा हो माझ्यावर जरा.
दया दाखव. ए ही म्हणते दया.
वळ लावून आलो, थोडी मदत केली ह्यांनी मला.
थोडी लय
बरं लय केली.
हा तुला झालंच नसतं ते.
आता पायापाशी हाय ती काही तिथं, तिथं लय जारवा निघला मोठा मोठा.
बघतो
माझी पात घेऊ लागणार आहे का तुम्ही?
जेनी हरल त्यांनी पात घ्यायची. दादा <laughs> खान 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 चालू. खान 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 खान.
आय खान खानच्या नादात दोघांच्या दोघे इकडे बघा सर्व पाडायला लागला हो. हो का?
नो सरबा.
हो का? नऊ सर्वा नऊ हो का आडव्या काड्या बघा.
आता देहाचे तुकडे पडले तरी चालतील, ते तर गव्हाचे. नाकानी वांगी सोलायची नसते त्याच्यासाठी.
हा हा
काय कामात मी लय हाय मी लय हाय असलं नाही.
लांब पुढे गेला हो.
लांब पुढे गेलो आता त्याची गती स्थिर होईल जरा वेळानं, कारण की त्याला कळून चुकल की आता आपण जिंकणे शक्य नाही.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
आज थोडासा उशीर झाला उठायला, पण ही दोघं गेले तिकडं गहू कापायला चालू केलंय त्यांनी. एवढ्या लांब पात दादा तिकडे कशाला गेले ते?
काय लय लांब घेतलंय त्याचं सगळं भिजलंय, काय करायचं?
भिजलंय भिजलंय,
हा ओलं झालंय खाली,
थोडं झालंय ह्या इथवर.
बसाय तरी याय नको का कडला ही.
बर वाल करायला पाहिजे होता आपण इथं बी एक हाय ना? बोलायच नाही काय?
काय बोलायचंय की आता वाल तर करायलाच पाहिजे,
वाल करायला पाहिजे होता इथं, म्हणजे इकडे पाणी बंद करता आला
बंद करायला जमलं असतं, नाहीतर इथं तसले ही बसवायचं तोट्या तोट्या आणूच आता.
टोट्या. जमताय का रे बापू? लय खालनं घेतोय अहो.
का कापून का थोडं वरनं घे म्हणा जरा.
बापू जरा वरनं कापत जा, म्हणजे सोपं जातं कापायला, हलकं पण जातं.
हा आज मला तेवढं ध्यान करावं, लिहून ठेव
<laughs> गहू कापून होतोय तवर.
यादीत, लिहून ठेव.
बर बर बर.
हा
सकाळ सकाळ बघा रेल्वेचा कसा आवाज येतोय. पिकं असल्यामुळे उभी दिसत नाहीत ना.
बघ तिला विचार की इकडं बसणे चालू केले का. झालं, आपली पाच सगळ्यात आधी लागली. काल क्षितिजची लागली होती, पण आज मी ढिलच पडलो नाही.
मग काय पिक्चर बघायला जायचं तुला म्हणून.
नाही बाबा, पिक्चर नाही रे बघणार मी. एक व्यक्ती मागे राहिली आणि तिचं म्हणणं आहे की माझ्यावर दया दाखवा, ही पात मला ओव्हरलोड झाली, घेऊ लागा. <laughs> दया दाखवा, दया दाखवा. बघ धर येळा चांगला.
म्हणजे दया दाखवणार नाही, इळा देणार.
ए दया दाखवतो, थांब थांब थांब, दया दाखवतो, दया दाखवतो.
दाखवा की मग. बसा जरा.
चला आता मी दोघं बी घेऊ लागतो, नाहीतर मग बास करू सगळे.
नाही नाही, ते तसंच राहायला लागल्या त्या मांड्या.
तुझ्या ज्या हागऱ्या पाती राहिल्या त्या का, 1 2 आणि तिसरी, ही सगळं शेवट घेऊ आपण.
नाही नाही नको, सगळं काढूनच जायचं आता घरी.
लय उशीर होईल का?
नाही होत.
अगं तुला एकटीला लय उशीर होईल घ्यायला. ये
अहो तुम्ही दया दाखवा हो माझ्यावर जरा.
दया दाखव. ए ही म्हणते दया दाखवा. ओके नाही म्हणताय बघ ती बी. <laughs> नाही म्हणताय ते. ए काय <laughs> आई म्हणते दया दाखवा, पात घेऊ लागा. हा
अर्धे सुद्धा आलं नाही दादा.
हा निम्म्यात सुद्धा आली नाही, मी तेच विचार करतोय.
जरा थोडे तिथपर्यंत आले असते तर चला असते, घेतली असती आपण.
जावा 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 घरी जावा
एवढी लांब पात घ्यायची सोप्पा आहे काय? हा
जावा जावा.
मी काय म्हणलं ऐक, ए मी काय म्हणलं की आता आपलं संपलं ना, हिने बी बास करावं, किती बी राहू दे पाती हिच्या, शेवट सगळ्या घ्यायचं, मोजून घ्यायचं किती राहिले काय सगळं मोजून घ्यायचं.
खंबीर आहे मी, खंबीर आहे, जावा.
औ
नको, तुमची दिल परवडतच नाही मला, जावा.
काय घ्यायचंय? चला मग घेऊ. बस बस. तिचा हात स्लो झाला, आम्ही बसायला लागलो. <laughs> चला तर ही उरकल्याशिवाय तर खायला तर काय मिळणार नाही. <laughs> त्याच्यामुळे बापू म्हणला अजून आयला काय उपयोग नाही एवढं पाती फास्ट लावून दे. का रे बापू?
मग काय.
आज एकादश आहे, महाशिवरात्री. एकादशच ना का
शिवरात्री असते, एकादशी परवा दिवशी झाली.
झाली का?
एक दिवस मध्ये जा गेल्यानंतर मग शिवरात्री येते.
आज महाशिवरात्री, तर महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
करा चालू करा करा, आम्हाला थोडा विसावा घ्यायची गरज आहे, पाणी प्यायची गरज आहे. घाम निघला अजून हाय 2-3 पातीत होऊन जाईल आपला गहू. गहू नाही लय आपला,
गहू लय नाही पण काम करणारी माणसं कमी होती.
हाय होतंय. कुठं काम आहे आपल्याला आयुष्यभर, हळूहळू करत राहायचं. उशीर लागेल महिना 2 महिने.
शरीर कुजून गेलं, कामच नाही म्हणतोय माणूस, काय करायचं बाबा.
मग ए पाणी आणतो बाबू, जा मी कापतो तोवर पाणी घेऊन ये. आईला मला तू बी पिऊन ये. जा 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 जा, जरा वरनं कापायचं रे. बरं काप काप, काय होत नाही त्याला. ड्रिपची नळी फक्त सांभाळा. हां पाणी घेऊन ये, पाणी पिऊ आधी.
एक एक वळ लावून आलो. थोडी मदत केली ह्यांनी मला.
थोडी लय
बरं लय केली.
हां तुला झालंच नसतं ते.
आत पात लावूनच घरी आली असते.
कुठं म्हणलं अजून आज एकादस आहे, आपलं उपवास आहे महाशिवरात्रीचा. पडली फिडली चक्कर येऊन तिथंच, त्याच्यामुळं म्हणलं चला घेऊ लागा.
म्हणजे चक्कर येऊन पडल म्हणून घेऊ लागितलं, खऱ्या मनाने नाही घेऊ लागितलं.
खऱ्या मनाने घेऊन लागितलं, काळजी आहे म्हणूनच घेऊ लागितलं. काय का अवघड आहे रे देवा.
पडली तिकडं म्हणजे आमचं बी नाही नाही पडली तिकडं म्हणजे आमचं बी खाण्यापिण्याचं वांदा होईल असं वाटलं तुम्हाला?
मदत केली तरी
हो मग काय.
तसं नाही का,
बोला बोला बोला. चालू आहे आपल्या इकडे गाईच नाही.
अवघड आहे.
कुठे ठेवा, लय भरू नका, सांडते ती.
खाऊ दे त्यांना आता कचकाव ना.
आव पण सांडून टाकते ती. बस बस बस, हां बस झालं,
बरं मग हे अर्ध बास काय एवढं? ह्या म्हाताऱ्या गायला एक कॅरेट फुल ठेवतो, खाते ते.
ठेवा.
आणि चिंगीला अर्ध ठेवू.
चिंगी लय आगाव झाली या,
घरची जनावर अशीच असते ती का ग?
लय लाडात सांभाळल्यामुळं.
हटकुरी असते ती, लाडात हट्टी असते ती, जरा लाड असतो ना त्यांचा केलेला, त्याच्यामुळं. अरे बापरे.
नको वाटायला लागलं काय?
हा भूक नाही लागली, घेऊन आपलं उरकून जायचंय आज मला पार्सल.
भूक लागली? चला आम्ही रताळी बघतो निघते ती का आपली. नाही निघली तर मग,
होय का आज रताळी बघा, ते साबुदाणा खाण्यापेक्षा तर रताळी कितीतरी चांगली आहे ते.
नाही निघली तर मग तुम्ही दुसरी आणा बाजारात ना.
बरं तसं होय होय होय,
निघतेलीच पण का बघू का.
बघा की निघतेली की.
आलोय आता इथं, बापू उकरून बघतोय. बापू बघ रे, हे असंच वेल आहे इकडे.
नशा शराब मैं होता तो नाचती
ओ मवाळ बसलंय अहो याच्यावर.
बोतल बारकाय का?
नीट नीट नीट.
होय.
हा.
कसलाय?
हा, बारकं मवाळ बसलं की याच्यावर. हा का इथं मोठ्याच्या मोठं मोठ्याच्या मोठं पोळं केलंय.
तिथलं उठूनच बसला असेल का? हा, जास्वंद दिलाय काय?
हां, जास्वंद दिलाय. हो का इकडं. हा, हाय ती हाय ती हाय ती गवते ती टाका पातीत गवते ती गवते ती रताळी आली ती. निघलं नाही अजून, खाली आहे. हा, हे बघा अशी आहे ती. तिथं आहे बघ अजून. जमतंय का तुला?
नाही.
नाही. बरं चला, ती पलीकडलं उपर आता इथं.
इथं ही ही उकरू का?
हा,
हे बघ सापडला.
निघलं निघलं निघलं.
पाठी भरेल का?
पाटी नाही भराय. 2 किलो निघली, पास झाली आपल्याला. किती लागते?
अगं किलोभर निघली तरी बास झाली.
इकडे पाटीत निघले ती.
काय नसण्यापेक्षा
का एवढी निघले ती, अजून थोडी काढली की होईल. जरा इथं पाणी व्यवस्थित मिळलं नसल्यामुळं आली नाही ती नीट.
वेलच निघला तुझं.
असू द्या, लावू परत.
मुळ्या फुटत असतील की ह्याच्या?
मुळ्या काय माहिती फुटते ते का नाही त्या, पण त्यात खाली राहिलेली येतं फुटून परत.
येतं का?
रताळी राहिलेली येते ती फुटून. ज्याला कोणाला रताळी लावायची असतील घरी त्यांनी ही रताळी अशी पुरली तरी बी फुटून येते ती, आणि ह्याची कांडी रवली तरी पण फुटून येते ती, का नाही हो?
हा
अहो तुमच्या पायापाशी आहे ती काही तिथं? तिथं लय जारवा निघला मोठा मोठा.
बघतो बघतो.
तो का तिथं जारवा मोठा मोठा आहे.
बारकी बारकी निघते ती.
नेमकं काल पाणी पडलंय त्याला, खांदाय त्रास होतोय.
नाही लागा.
तिथंच आहे तुम्ही आता. थांबा थांबा, मी काढते. हो का इथं इथं आहे की. हो का हाय ती इथं. ही बारकी निघले ती.
बारीक आहे.
चिखल किती आलाय रे बापरे त्याला. हो का इथं खांदावं एकदा. इथं हाय गवली काय निघली की किलोभर निघली.
निघले ना?
हां हाय तिथं बी आहे का.
हिथं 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 अलीकडं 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 बघा.
नाही शे दामटे आहे.
ही नाही.
असेल किती काढावं लागेल ते.
नाही, बारकीच आहे ते.
तसे.
बारकीच आहे ते. पण बारकी सुद्धा खायला चांगली लागते ते.
आज मासं लय दिसत ना वर आले ते बरं का. हे बघा, असं मासं वर कधी येत नव्हतं, पण आज आले ते. काळा येतं, पांढरा येतं आणि भगव्या रंगाचं बी आहे, तर फिकट भगव्या रंगाचा येतं. काळा मासा मोठा झाला इकडं. असं मासं आलं ते वर यायला लागले, आले ते सगळं.
इकडे बघा, वासा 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 कसं चालू झालंय.
शर्यत लागली आमची.
कारण काय आहे सांगा बरं?
हा काय
कारण काय आहे? शर्यत कोणाची पात आधी जिंकती?
कुणाची लागणार सांग पाच आधी.
आता सध्या तर दोघं संघाच आहे, त्याच्यामुळं काय मी सांगू शकत नाही.
हा
इकडे बघा गडी कसा कापतोय.
गड्यानी कसं बी कापू दे, हारलाच पाहिजे.
पण तुम्ही मला वाटतं तुम्ही त्याची बराबरी करायला जाऊ नये.
काय व्हायचं ते होऊ दे,
कमरेचा तुकडाच पडल.
कमरेचे 10 तुकडे होऊ दे. एकदा लागलेली शर्यत माघार घेणे नाही, हरायचा विषयच नाही.
माघार घेणे नाही, हरलं तरी चालेल.
तर जिंकणारच योग त्याच्या पुढे गेलो आहे का,
पुढे गेला.
ए लागून घ्याचाल, इळ लागून घ्याचाल. आणि काय पटापटा आलं ते बघा. मी त्या कोपऱ्यात अजून थोडंसंच कापते तर वर ही कुठं आलंय ती बघा. ह्यांची शर्यत काय फास्ट लागली बघा, कमाल आहे.
आता माघार नाही. गेलो का पुढं? गेलो पुढं.
बाबा इळा लागून घेशील, खाली बस खाली बस, इळा लागून घेशील. सावकाश. हो तुम्हाला बी कळत नाही का ते लागून घेतल्यावर मग लय अवघड होईल.
अगं पण मी माझ्या माझ्या वेगाने मी चाललोय ना. त्याला सांग की शांत,
तुमचा इतका वेग नाही, त्याच्यामुळे तुम्ही करायला लागला वेग.
त्याला सांग शांत कापायला.
अरे माझ्या ह्याला वाकडे येत लागा.
हो पोपट कशी आले ती. हो का हो का हो का हो का कशी बसते ती.
बापूला दाखव पोपट, त्याला पोपट दाखव. बापू पोपट बघ,
मला बघायची पोपट.
पोपट बघ, पोपट बघ. अरे पोपट बघ.
अरे.
अरे पोपट बघ.
दिवस कल्लाय चांगलाच. ए माझी पात घेऊ लागणार आहे का तुम्ही?
जेनी हरल त्यांनी पात घ्यायची.
दादा
खान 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 चालू. खान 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 खान.
आय खान खानच्या नादात दोघांच्या दोघे इकडे बघा सर्व पाडायला लागला हो. हो का?
नो सरबा.
हो का? नऊ सर्व नऊ हो का आडव्या काड्या बघा.
आता देहाचे तुकडे पडले तरी चालतील, ते तर गव्हाचे आहेत. आम्ही जिंकणार.
बापू सावकाश घे, आपलं लागल. नाही ऐकणारच नाही ते, ऐकणारच नाही दोघं.
खान खान चलो.
एवढं कुठनं बळ आलंय हो तुमच्यात आज?
मग काय सकाळी म्हणून माझी कंबर दुखायला लागली
बापे तू रोजच असं थोडंसं काम करत जा रे, म्हणजे काम लय पटापटा होईल. अरे
गेलो का पुढं?
हे आता
बाप्या दादा पुढे गेलं रे.
कसं
हे
अरे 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 खड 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 खड. आणि तू माग बघ, ह्याच्यावर पाय दिलाय, सगळं कसं झालं बघ तिकडे बघ.
कसं?
हा सगळं इस काढून टाकलं.
पीस काढून टाकायचं रे, नीट काढायचं रे. माझ्या पाठीमागं बघ तू एकदा बघ नुसता. बघ बघ बघ.
अरे
अरे नीट बघ रे, नीट बघ.
बरला बघायचं तू माझं बघ की.
तुझं बघितलं मी, सगळं इस काढून टाकलंय.
हा नाही बघितलं. अयो अयो.
दमलं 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 आता दमलं.
दमलं नाही, आता बसून चालू झालं.
<laughs> चला चला सावकाश काढा, सावकाश काढा. मी आता इथनच बसते कुठनं तरी. <laughs>
ए, लय नाकानी वांगी सोलायची नसते त्याच्यासाठी.
काय करू मला? हा हा
काय कामात मी लय हाय, मी लय हाय असलं नाही, जे हाय ते हाय.
मग काय करू, मग काय करू? तुम्ही बसून खाऊ घालताय का मला? सगळी कामं तर मीच करते, खाऊ घालताय का?
करू नको बस जा. मी एकटा कापतो, तुरी फाकड्याने कापले ते एकट्याने. तू बाकीचं मला शिकवू नको ज्ञान.
विज्ञान नाही शिकवत. घरातनं बाहेर तर मलाच काढावं लागतं, चला चला कामाला म्हणून.
साप खोटा आहे, साप खोटा हो. चाललो
बापू खोट आहे का खरं आहे रे?
हा साप खोटा दादा बोलतोय ती.
खरं आहे का खोटं आहे तेवढं सांगायचं. काय खोटं आहे? हा <laughs> आता कसं वाटलं, आता कसं वाटलं?
मी पुढे चाललोय ना, त्याच्यामुळे त्याला ही झालंय.
हा
नाही ती खरं बोलतोय, ती खरं बोलतोय.
अरे पुढे गेलो, इकडे बघ, इकडे बघ तू. अरे इकडे बघ रे तू माझ्याकडे, तू पुढचं बोलू नको. तिकडे बघ मी कुठे गेलोय बघ. तू इकडे बघते का नाही मागे नुसतं? ऐ
दादा आता रात्रीच्या आईला मला काय काम लावलं ना तू, आम्ही काम करत नसतो हे कंबर दुखते आणि हे करतोय लय आज तांड असलं काय ना बोलायचं.
का? अरे शर्यत लागली, शर्यत शर्यत तर मी जिंकणार.
हा.
स्वप्नात.
स्वप्नात? हे बघ कोण पुढे आहे.
<laughs> तुम्हीच पुढे आहे आता सध्या तरी. बापू लागल, बापू दादाच्या नको आधी लागू लागल.
अरे माझ्या भले भले नादी लागले, मागे राहिले. नको माझ्या नादी लागू. हो, नाद करायचा नाही.
थांब की दादा.
का रे?
स्पीड ह्यात कमी दिसायला लागली दोघाची बी.
हा,
स्पीड ह्याच्यात कमी दिसायला लागली आता दोघाची बी.
स्पीड कमी झाला, आता वाढवतो की बघ.
हा, काड्या राहायला लागल्या मधनं मागे एक एक.
काय सुद्धा नाही.
खरंच राहायला लागल्या.
वाढला का स्पीड?
वाढला वाढला.
आता कोण पुढे आहे?
तुम्ही लांब पुढे गेला अहो.
लांब पुढे गेलो. आता त्याची गती स्थिर होईल जरा वेळानं, कारण की त्याला कळून चुकल की आता आपण जिंकणे शक्य नाही. असं त्याला जेव्हा कळल तेव्हा विजय माझा झालेला असेल, लक्षात असू दे. आपली पात झाली आणि माझा स्पर्धक हरलेला आहे, ज्याने माझ्याशी स्पर्धा केलेली आहे.
कोण होता? कोण होता स्पर्धक?
हा नाही का कोण?
कोण होता स्पर्धक?
बरं दे विषय सोडून. मग स्पर्धकाने हारायच्या आधीच नांगी टेकली आणि गपचूप म्हणला आम्ही नाही रे शर्यतीत. असं झालं, असं झालंय. झालं आता ही एक वळ की तिने धरलेली घ्यायची. आणि तिने बघा की सुरुवातीला थोडं कापलं, परत येऊन आमच्यापाशी बसलं, तिथलं थोडं कापलं, आणि तिला असं वाटायला लागलं की ही जिंकतेली, म्हणून डायरेक्ट शेवट येऊन शेवटचंच काढलं तिने. शेवटपासून सुरुवात केली अशी. म्हणजे ईर्ष्या जबरदस्त आहे बरं का, स्पर्धा लय आहे मनात एकमेकांविषयी. हा,
पण मी तुम्हाला शर्यतीत होती का? अवघं काहीतरी बोलत जाऊ नका.
झालं माझं.
तू शर्यतीत नव्हतीच, पण मग शेवटावरनं का सुरुवात केली?
हा,
शेवटच लावला
आता तुम्ही इकडं आहे म्हणून इथल्या इथं गप्पा मारत इथं बसलो.
गप्पा.
हा,
असू द्या.
दादा अर्ध्या तासात काढला आपण सगळं.
हा, अर्ध्या तासात काढ, अर्ध्या तासात काढले.
एक तास लागायचा आपल्याला.
एक आता एक तास लागायचा अरे.
आणि मी कशी तुमच्या बरोबरीने काढायची सांगा मग.
झाला आता का तू ना 8 वाजेपर्यंत जरी काढलं आणि तिथनं पुढं स्वयंपाक जरी केला तरी काय आता अडचण नाही.
स्वयंपाक करायचा का नाही ते मी ठरवणार ना मग.
स्वयंपाक काय आज शिवरात्री आहे.
पण ती काय का असं पण मी काय करायचं का नाही ते मी ठरवणार ना.
बायसाठी शाबू हाय.
बापू बापू बसावं लागतंय लगा आता, बसावं लागतंय यार.
बस बस 5 मिनिटं बस. इथं बसू परत तिथं लागू.
म्हणजे बसावं लागतंय म्हणजे कामाला बसावं लागतंय रे.
हा हा मग तीच की 5 मिनिटं बसू की.
चला दिवस असा मावळायला आला. आमची सकाळ संध्याकाळ एक एक वेळ लावतोय आम्ही, लय नाही आरी पडत आम्ही कामाला. होय.
ऊन कसलं लागतंय उन्हाचं.
उन्हाळ्याच्या आधी झालं, परत ज्वारी काढायची आपली. ज्वारी आहे, ज्वारी काढली की परत करडी. पोपटाने दुरळा केली करडी, ठेवली का नाही कोणास ठाऊक.
काय खाऊ?
5-25 पोपट रोज येते ती करडीला.
अहो, लय आले ते आता.
सूर्यफुलाचं तर एक दाणा ठेवला नाही.
परवा दिवशी सकाळी सगळं होतंय बघ.
होते हां.
उद्या 6 वळी काढल्या आणि परवा दिवशी 3 वळ्या राहिल्या त्या आपल्या ते सगळ्या.
बर, चला.